अरविंद वैश्य यांच्या हत्याकांडानंतरनं अंतिम यात्रेमध्ये जो जनसमुदाय मोठ्या संख्येने आलेला, त्यानंतरनं बऱ्याचशा ठिकाणी अशी अफवा पसरवण्यात आलेली आहे की दंगल सदृश परिस्थिती आहे, दगडफेक सुरू झालेली आहे. परंतु नागरिकांना एक आव्हान आहे, कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. संपूर्ण धारावी सुरक्षित आहे, परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे, अंतिम यात्रा व्यवस्थित पार पडलेली आहे आणि सर्व कार्यकर्ते आपापल्या घरी गेलेले आहेत. तसेच प्रसाद लाड यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याशी भेटून परिस्थितीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी आणि उद्भवलेले जी परिस्थिती आहे आणि जे गुन्हेगार अजून मोकाट आहेत त्यांच्याविषयी विचारणा केली आणि त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी केलेली आहे. त्यामुळे नागरिकांना Dhagdhagthi mumbai परिवाराच्या वतीने विनंती आहे, कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. प्रतिनिधी महेश कवडे.
जय श्री राम. अभी मेरी सभी से विनती है, पुलिस भी कल परसों से काफी तनाव में है. पूरे धारावी में 1,500-2 हजार से ज्यादा पुलिस बंदोबस्त लगाया गया है. आप सभी को विनती करता हूं कि सभी लोग अब घर पे चले जाएं. जो कार्रवाई करनी है वो 2-3 दिन में सब कार्रवाई होगी और किसी को डरने की जरूरत नहीं है. मेरी विनती है, आप सभी लोग अभी घर पे चले जाइए प्लीज.
जय श्री राम. चलिए, जय श्री राम, जय श्री राम.
एक हिंदूवादी कार्यकर्त्याचा निर्घृण खून केला गेला, त्याच्यावर कालच्या दिवसात दोनदा हल्ला केला गेला, ज्यामध्ये पोलीस स्टेशन पासून 100 मीटर अंतरावरती त्याचा खून झाला. मला वाटतं की हे जास्त प्रमाणात शेफारलेली लोक आहेत आणि त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. काल आम्ही कारवाईची मागणी केल्यानंतर 2 लँड जिहादची प्रकरणं समूळ नष्ट केली गेली. आज आम्ही जवळजवळ 10 ठिकाणची लिस्ट दिली गेली. आपल्याला आश्चर्य वाटेल, पूर्वी ज्या ठिकाणी पोलीस चौकी होती त्या पोलीस चौकीमध्ये आता प्रार्थनास्थळ निर्माण केलं गेलं. हायकोर्टाची ऑर्डर असताना देखील तेव्हाचे 2019 ते 22चे तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ती तोडायला परवानगी दिली नाही. त्यामुळे लँड जिहाद बरोबर आणि लव जिहाद बरोबर यांचे हात मिळालेले आहेत का, हा प्रश्न आहे. आज आमचा जो कार्यकर्ता, हिंदुत्ववादी कार्यकर्ता, ज्याची अंतिम यात्रा निघाली, त्या अंतिम यात्रेमध्ये देखील काही नटोरियस धारावीच्या बाहेरच्या लोकांनी प्रवेश केला, दगडफेक करून दंगल घडवण्याचा प्रयत्न केला, परंतु हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी समंजसाची भूमिका घेतल्यामुळे आज या धारावीमधली दंगल टळली. आमचे विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते असतील, हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते असतील, आम्ही स्वतः असू, आम्ही स्वतः सर्वांनी आमच्या लोकांच्या रागावरती ताबा ठेवण्याचं काम केलं आणि अंत्ययात्रा सुखरूप काढून आता अंत्ययात्रा झालेली आहे. संपूर्ण लोक गेलेली आहेत, पण माझी पोलिसांकडे आता देखील मागणी आहे, कालच्या खून प्रकरणातली अजून 7 ते 8 लोक अटक होणं बाकी आहे, त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करायसाठी काल 25 लोकांची नावं दिली होती, त्यांना अटक झाली पाहिजे. या धारावीमध्ये जवळजवळ 10 ते 12 ठिकाणी आज महापालिकेने त्याच्या नोटीस देखील बजावल्या आहेत. त्या सर्वच्या सर्व, मग ते मदरसे असतील, प्रार्थना स्थळं असतील, ती जमीनदोस्त केली पाहिजे, ही आमची मागणी आहे. महापालिकेने आणि पोलिसांनी जर ही कारवाई केली नाही तर त्यासाठी जी काही परिस्थिती निर्माण होईल त्या परिस्थितीचे जिम्मेदार महापालिकेचे अधिकारी, ज्यांनी या अनधिकृत बांधकामांना परवानगी दिली ते अधिकारी, मग ते महापालिकेचे असतील किंवा पोलिसांचे असतील, हे जिम्मेदार असतील.
तर एक प्रश्न होता, जे अनधिकृत बांधकाम होत आहे त्यावरती महापालिका अधिकाऱ्यांचं लक्ष नाही का?
गृह विभागाकडे
जर का त्यांचं लक्ष असतं तर एवढी मोठी गंभीर घटना झाली नसती, त्या कार्यकर्त्याला स्वतःचा जीव घालवावा लागला नसता, कारण त्याने विरोध केला होता.
ही सगळी अतिक्रमणं थोडक्यात सांगायचं तर शासन पुरस्कृत किंवा तत्कालीन सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादाने उभी राहिली असं म्हणाल का तुम्ही?
तत्कालीन सत्ताधारी आणि स्थानिक नेतृत्व यांच्या आशीर्वादाने हे सर्व चाललंय. महापालिकेचे अधिकारी जर एखादी कारवाई करायला आले तर नेटफ्लिक्सवर चालू असलेला मिर्झापूर चित्रपट हा धारावीमध्ये पाहायला मिळतो. मग मॉब लॉन्चिंग करायची, एकत्र मॉबनी यायचं. जसं आज एका हिंदू मुलाच्या हत्येनंतर प्रेतयात्रेवरती हल्ला करायचा प्रयत्न केला गेला, परंतु ईट का जवाब हम पत्थर से देंगे हे मी कालच सांगितलं होतं आणि त्या माध्यमातून आमचे कार्यकर्ते देखील हजारोच्या संख्येने इथे उपस्थित होते. मला कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा नाही. राज्य सरकार हे आमचं आहे, त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडायला देणार नाही. परंतु जर अशा प्रकारची मजुरी जर हे लोक करणार असतील तर त्याचं उत्तर त्यांच्या भाषेत दिलं जाईल.
तुम्ही असं म्हणताय की काल 25
तर या घटनेवरती वर्षा गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की काही लोक अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांचा हा डाव यशस्वी होऊ देऊ नका असं एक आवाहन करतात. कसं पाहता या वक्तव्याकडे?
नाही, मला वाटतंय की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीमध्ये मस्जिदीमधनं फतवे काढले गेले, स्वतःची वोट बँक वाढवण्यासाठीचा हा प्रामाणिक प्रयत्न सातत्याने 2 ते 3 वर्ष सत्ता असताना त्यांनी केला.
त्यामुळे आता त्यांना संरक्षण देणं हे त्यांचं काम आहे आणि जेवढ्या ताकदीने ते त्यांना संरक्षण देतील त्यापेक्षा अधिक ताकदीने आम्ही हिंदू समाजाला संरक्षण देऊ, हे अतिशय जाणीवपूर्वक आणि अतिशय सन्मानपूर्वक मी आपल्यासमोर सांगू इच्छितो.
तुम्ही असं म्हणताय की 25 लोकांबद्दल आम्ही पोलिसांना कल्पना दिली होती की यांच्यावर कारवाई होईल, मात्र कारवाई झाली नाही. त्यानंतर आजचा हा जो काही अनुचित प्रकार आहे तो घडलाय. पोलिसांनी कारवाईमध्ये कुठेतरी कोचराई केली असं वाटतं?
कारवाई पोलीस कुठेही कचराई करत नाही. सन्माननीय झोनच्या DCP Tejashwi Satpute ताई, ॲडिशनल CP Anil Paraskarji, special CP Devendra Bhartiji, joint CP, संपूर्ण पोलीस यंत्रणा इथे लागली आहे. आज जवळजवळ 2500 पोलिसांचा ताफा इथे होता. स्वतः गृहमंत्री, उपमुख्यमंत्री परिस्थितीवर लक्ष नियंत्रण ठेवून आहेत. परंतु हे जे आरोपी आहेत हे छटे बदमाश आहेत, नॉन क्रिमिनल ज्यांना आपण म्हणतो. त्यामुळे क्राईम करायचा, पळून जायचं, पुन्हा क्राईम करायचा, पुन्हा पळून जायचं, ही मोडस ऑफ ऑपरेंडी यांची आहे. यापुढेही सहन केली जाणार नाही. पोलिसांचं स्पेशल पथक इथे तैनात केलं जाईल. CRPFची तुकडी देखील पुढच्या काही दिवसासाठी इथे लावली जाईल अशी मागणी मी माननीय उपमुख्यमंत्र्यांना करणार आहे. आणि कायदा सुव्यवस्था आमच्या हातात असल्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता, कोणाच्याही भावना न दुखवता अनधिकृतपणे लँड माफिया, लँड जिहादी लोकांना शिक्षा मिळेल, क्रिमिनल लोकांना त्यांच्या मुस्कट्या बांधता येतील, यासाठी पोलीस प्रयत्न करतील याची मला खात्री आहे.
गेल्या अनेक दिवसापासून धारावीमध्ये अनरेस्ट पाहायला मिळतोय, अनेक प्रकारच्या घटना धारावीमध्ये होत आहेत, अशांतता पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय असं तुम्हाला वाटतं का? आणि जर तसं होत असेल तर यासाठी शासनाची काय या सगळ्या संदर्भात भूमिका आहे?
आज सकाळी मी माझी भूमिका महापालिका उपायुक्त झोन 2 कडे मी ठेवली. ज्या पद्धतीमध्ये अनधिकृत फेरीवाले पानवाल्यांच्या माध्यमातून होणारी ड्रग्सची विक्री, त्यामधून होणारे ड्रग्स डीलर आणि ड्रग्स पिणारी लोक यांचं जे नेक्सस या धारावीमध्ये तयार झालंय हे तोडणं गरजेचं आहे. मला वाटतं की पोलीस त्यामध्ये यशस्वी होईल. धन्यवाद.